साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर भाविक शेकडो मैलांचा प्रवास करत त्यात तळपणारं ऊन, शरीराची लाही लाही आणि उरात भगवतीच्या भेटीची ओढ घेऊन लाखोंच्या संख्येनं उत्तर महाराष्ट्रातून भाविक भक्त अनवाणी पावलांनी सप्तशृंग गडावर पोहोचले. दरम्यान काल आणि आज जास्त प्रमाणात गर्दी असल्याने बाऱ्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. देवीचे अलंकार ढोल ताशांच्या गजरात विश्वस्त संस्थांच्या कार्यालयातून मिरवणूक काढण्यात आली आणि यावेळी आजची पंचामृत महापूजा विश्वस्त मनज्योत पाटील आणि विश्वस्त डॉक्टर प्रशांत देवरे यांनी सपत्नीक केली. उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत आद्य स्वयंभू शक्तिपीठ असणाऱ्या श्री सप्तशृंगी निवासिनी देवीच्या चैत्र यात्रेदरम्यान खानदेश प्रांतातून आईसाहेबांच्या माहेरची भेट घेऊन आलेले लाखोंच्या संख्येनं भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून पारंपरिक पद्धतीने मानकरी पुजाऱ्यांसह कीर्ती ध्वजाची विधिवत पूजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश बी. व्ही. वाघ, उपविभागीय अधिकारी अकनुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारोळे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, मनज्योत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तळेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवळी, विष्णू गवळी, कृष्णा गवळी, काशीनाथ गवळी, आनंद गवळी, दत्तू गवळी ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापन तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक भगवान नेरकर, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदी कुटुंबियांच्या हस्ते कीर्ती ध्वजाची विधिवत पूजा अर्चा होऊन देवस्थानच्या मुख्य कार्यालयातून मिरवणूक निघून ढोल ताशांच्या गजरात पहिल्या पायरीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. सप्तशृंगी माता की जय, परशुराम बाबा की जय, मार्कंडेय महाराज की जय असा जयघोष करीत सप्तशृंगगड परिसर दुमदुमून गेला. शुक्रवारी मध्यरात्री सप्तशृंगीच्या शिखरावर हिरव्या रंगाचा कीर्तिध्वज फडकला. या कीर्तिध्वजाचे दर्शन शनिवारी पहाटेपासून भाविकांना घेता येणार आहे. समुद्र सपाटीपासून 4600 फूट उंची असणाऱ्या सप्तशृंग गडावरील दरेगावचे पाटील बांधव सप्तशृंगीच्या शिखरावर चढतात. चढण्यासाठी कुठलाही मार्ग नाही, झाडे झुडपे नाही, खास खळगे असून पाटील शिखरावर जातात तरी कसे, हा प्रश्न भाविक भक्तांमध्ये चर्चेला जातो. हा चमत्कारिक अनुभव अनुभवण्यासाठी हजारो भाविक भक्त सप्तशृंग गडावर उपस्थित असतात. मातेच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवण्याची परंपरा गवळी कुटुंबीय शिखरावर जाऊन ध्वजारोहण करण्याची परंपरा आहे. नवरात्र उत्सवात विजयादशमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवमीच्या मध्यरात्री आणि चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी चौदसच्या मध्यरात्री निशाण लावतात. ध्वजासाठी 11 मीटर कापड साधारणपणे त्याच मापाची काठी लागते. तसेच जाताना मार्गातील अनुषंगिक देवतांची पूजा करण्यासाठी 30 ते 35 किलो वजनाचे पूजा साहित्य, धान्य इत्यादी वस्तू दिल्या जातात. दुपारी 4 वाजता या सुमारास संपूर्ण गावातून कीर्तिध्वजाची मिरवणूक निघून लाखो भक्तांच्या साक्षीनं हा सोहळा पार पडतो. सायंकाळी श्री भगवती मंदिरात पोहोचून गवळी पाटील कुटुंबीय आई भगवती समोर नतमस्तक होऊन शिखरावरती चढून जुना ध्वज काढून त्या जागी नवा ध्वज फडकवून त्याची विधिवत पूजा करतात. शिखरावर ध्वज फडकल्यानंतर भाविक भक्त झेंड्याचे दर्शन घेऊन खानदेशवासीय भाविक परतीच्या मार्गाला लागतात. प्रसंगी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील नाशिक ग्रामीण पोलीस, आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी तसेच अनिरुद्ध अकॅडमी मुंबई यांचे देखील सहकार्य लाभले. सोहळ्यासाठी ग्रामस्थ, भाविक भक्त, शासकीय, निमशासकीय स्वयंसेवी संस्थेतील सेवक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगी गड.